सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो, saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आप आज आपण जाणार आहोत पुण्यापासून साधारणतः एकशे नव्वद ते एकशे पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे कोल्हापूर हायवेपासून साधारणतः दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात असलेल्या आध्यात्मिक परंपरा व अनेक संत महंत विभूतींच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या जमिनीच्या खाली चौदा ते पंधरा फुटाच्या भुयारात असलेल्या प्रसिद्ध अशा कोळे नरसिंहपूरमधील श्री क्षेत्र ज्वाळा नरसिंहाच्या मंदिरात.
दोन हजार वर्षाची
या मंदिराचा पौराणिक इतिहास काय आहे, या मंदिरात जायचं कसं, या ठिकाणी गेल्यावर काय काय पाहायचं, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पुढे घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही सकाळी सात वाजता पुणे बेंगलोर हायवेने कोळे नरसिंहपूरकडे निघालो. वाटेत महाबळेश्वर फाट्यावर गरमागरम थालपीठ व उपीटचा नाश्ता करून पुढे निघालो. सातारा कराड क्रॉस करून कराडच्या पुढे थोडं गेल्यावर वाठार गाव लागतं. त्या वाठार गावापाशी डावीकडे वळून कृष्णा नदी क्रॉस केली व रेठरे बुद्रुक येथील कृष्णा सहकारी साखर कारखान्यावरून पुढे निघालो. वाटेत हा समोर जो दिसत आहे तो machindragad आहे. या मच्छिंद्रगडावर वरती मच्छिंद्रनाथांचे मंदिर आहे. मच्छिंद्रगडापासून दहा मिनिटातच आपण या कोळे नरसिंहपूर गावातील या कमानीपाशी पोहोचतो. या कमानीतून आत शिरल्यावर लगेचच मंदिर लागते. आम्ही साधारणतः सकाळी अकरा सव्वा अकराच्या सुमारास या मंदिराच्या पार्किंगपाशी पोहोचलो. आपण आता कोळे नरसिंहपूरमधील श्री क्षेत्र ज्वाला नरसिंहाच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. तुम्ही समोर बघत असाल, हे मंदिराचे भव्य असे दगडात बांधलेले मोठे प्रवेशद्वार आहे. मधोमध गणपतीची मूर्ती कोरलेली आहे, तर खाली उंबऱ्यावर नक्षीकाम केलेले आहेत.
आत दोन बाजूला दोन देवड्या दिसत आहेत. श्री नरसिंहाचा गाभारा व मूर्ती जमिनीच्या खाली चौदा फूट खोल भुयारामध्ये आहे. या भुयारामध्ये जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. समोर जो छोटा दरवाजा दिसत आहे तो पूर्वीचा मार्ग आहे, तर हा जो दिसत आहे हा आत्ता नवीन बनवलेला मार्ग आहे. आपण दोन्ही मार्गाने मंदिरात आत जाणार आहोत. या मंदिराच्या मागील बाजूसच कृष्णा नदी वाहते. या कृष्णा नदीवर घाट बांधलेला आहे. आपण पहिल्यांदा घाटावर जाऊन हातपाय धुवून मग आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. या घाटाचे आता रिनोव्हेशनचे पण काम चाललेले आहे. भरपूर झाडी व चांगली बाग लावलेली आहे. हे जे दिसत आहे हे घाटावरचे शंकराचे मंदिर आहे. आतमध्ये पूजा चालली असल्यामुळे आपल्याला आत जाऊन दर्शन घेता आले नाही. कोळे नरसिंहपूर हे गाव कराडपासून एकवीस किलोमीटर अंतरावर आहे, तर ईश्वरपूर किंवा इस्लामपूरपासून साधारण ते अकरा किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. या गावाच्या काठावरच हे असे प्राचीन नरसिंहाचे मंदिर आहे. हे मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे या मंदिराबाबतचा इतिहास खूप मोठा आहे, परंतु मी आपल्याला थोडक्यात या मंदिराचा इतिहास सांगतो. व्यासांचे वडील पराशर ऋषी हे या कृष्णेच्या काठी शंकराची उपासना करत बसले असताना त्यांनी शंकराला नरसिंह रूपात दर्शन मागितले. परंतु जेव्हा हे दर्शन घडले तेव्हा या मूर्तीतून ज्वाळा निघत होत्या, म्हणून या ठिकाणाला ज्वाला नरसिंह असे म्हणतात. नंतर ही मूर्ती पराशर ऋषींनी कृष्णेच्या डोहात विसर्जित केली. नंतर दुसऱ्या शतकात म्हणजेच इसवी सन एकशे पंच्याहत्तरमध्ये कौंडण्यपूरचा राजा भीमदेव म्हणजेच आत्ताचे येथून जवळ असलेले कुंडल हे गाव, याचे पूर्वीचे नाव कौंडल्यपूर होतं. या कौंडल्यपूरचा राजा भीमदेव याने या कृष्णेच्या डोहातून ही मूर्ती बाहेर काढून त्याची स्थापना इथे केली.
त्यानंतर तेराव्या शतकात यादवांनी हे मंदिर बांधले व नंतर वेळोवेळी या मंदिराचा जीर्णोद्धार होत गेला. याबाबतचा सर्व माहिती असलेला बोर्ड मंदिरात लावलेला आहे. कृष्णेच्या पुरापासून संरक्षण व्हावे म्हणून या काठावर ही पाच बुरुजांची तटबंदी पूर्वी बांधलेली आहे. हा समोर जो दिसत आहे तो machindragad आहे. आपण आता प्रथम जुन्या मार्गाने मंदिरात जाऊ. या छोट्या दिंडी दरवाजातून आत जावे लागते. हा जो दिसत आहे तो आत्ता नवीन बांधलेला सभामंडप आहे. तर हा जो आहे हा जुन्या काळात बांधलेला लाकडातील सभामंडप आहे. ही दोन समोर वृंदावने दिसत आहेत. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे खाली भुयारात हवा जाण्यासाठी आत नलिका मार्ग ठेवलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही फुले किंवा पैसे टाकले तर खाली मूर्तीच्या समोर पडतात. हे जे दुसरे वृंदावन आहे हे बरोबर मूर्तीच्या वरील बाजूस आहेत. खाली प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नसल्यामुळे वरती प्रदक्षिणा घातली जाते. हा अलीकडच्या काळात बांधलेला सभामंडप आहे. येथून खाली कृष्णा नदीचे रमणीय दृश्य दिसते. आपण जुन्या मार्गाने आत जाणार आहोत, त्यासाठी आपण पुजाऱ्यांची परवानगी घेतलेली आहे. चला आपण आत भुयारात जाऊ आता. या पहिल्या पायरीवरच एक शिलालेख लिहिलेला आहे. या शिलालेखाचा अर्थ म्हणजे या मंदिराचे बांधकाम तीन पिढ्या चालले होते, म्हणजेच आजोबांनी बांधकाम सुरू केले व नातवांनी बांधकाम पूर्ण केले असा होतो. या नऊ पायऱ्या उतरून आपण आता खाली या मोठ्या चौखांबी अशा सभामंडपात येतो. याला चारी बाजूला काही कोनाडे आहेत व त्यात प्राचीन देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. ही दगडातील मूर्ती महिषासुरमर्दिनीची आहे, तर शेजारची गजांतलक्ष्मी किंवा गजलक्ष्मी ही मूर्ती संगमरवरात कोरलेली आहे. ही आहे गोपाळ राधा यांची मूर्ती.
ही मूर्ती नक्की कशाची आहे कळत नाही, परंतु बहुतेक ही लक्ष्मीनारायणची मूर्ती आहे असे वाटते. इथे ही एक पांडुरंगाची पण मूर्ती आहे. कोल्हापूरचे सिद्धेश्वर महाराज या ठिकाणी उपासना व साधनेला येऊन बसत असत. ही त्यांची जागा आहे व त्यांच्या या पादुका आहेत या ठिकाणी. आपण आता या छोट्या दरवाजातून आत खाली मंदिरात जाऊ. ही समोर विष्णूची प्राचीन मूर्ती दिसत आहे, ती आता खूप झिजलेली आहे. या ठिकाणी या मूर्तीचे प्रयोजन म्हणजे पूर्वीच्या काळी परधर्मीयांनी समजा आक्रमण केले तर इथं खाली जाणाऱ्या या भुयारावर दगड ठेवला जाई व हीच मूर्ती वाटून भुयारात खाली असलेल्या नरसिंहाच्या मूर्तीला संरक्षण केले गेले जात असे. चला आपण आता खाली उतरू. तीन पायरी उतरल्यानंतर हा असा मार्ग लागतो. हे जे खाली दिसत आहे ते कृष्णा नदीचे पाणी आहे. एकदम थंड आहे पाणी. या पाण्यातून चालत पुढे गेल्यावर हा दरवाजा दिसतो. हा दरवाजा मंदिराच्या गाभाऱ्यात जातो, पण आता तो बंद करण्यात आलेला आहे. चला आपण आता परत आल्या मार्गाने परत जाऊ व नवीन मार्गाने मंदिरात प्रवेश करू. हा मंदिराचा दुसरा दरवाजा असून आत आल्यानंतर दोन बाजूला दोन दीपमाळा लागतात. चला आपण आता नवीन मार्ग जो बांधलाय अलीकडच्या काळात त्या मार्गाने मंदिरात खाली प्रवेश करू. हा समोर जो दरवाजा दिसत आहे तो आपण आत्ता मगाशी जुन्या मार्गाने आलो तो आहे. तो आता हा दरवाजा बंद केलेला आहे.
आपल्याला जे समोर दिसत आहे इसवी सन दुसऱ्या शतकातील रौद्र पण सुंदर अशी शाळीग्रामातील पाच फूट उंचची श्री नरसिंहाची मूर्ती आहे. मूर्तीला सोळा हात आहेत. मूर्तीच्या डाव्या हातात ढाल, वज्र, धनुष्य, पाश अशी आयुधे आहेत, तर एका हाताने हिरण्यकश्यपूचे डोके धरले आहेत, तर एका हाताची नखाग्रे त्या दैत्याच्या पोटात घुसवलेली आहेत. मूर्तीच्या उजवीकडील हातामध्ये मुरळी, कमळ, परशु, चक्र अशी आयुधे आहेत. एका हाताने दैत्याचा पाय पकडला आहे, तर उरलेल्या हाताने पोट फाडणे चालू आहे. मानेभोवती असलेल्या अयाळीमुळे ती मूर्ती उग्र वाटते. मूर्तीच्या मागे असलेल्या प्रभावळीत विष्णूचे दहा अवतार कोरलेले आहेत. बरोबर मध्ये कीर्तिमुख पण आहे. मूर्तीच्या उजव्या पायाशी भूदेवी व गरुड आहे, तर डाव्या पायाजवळ प्रल्हाद व लक्ष्मी यांच्या सुबक मूर्ती कोरलेल्या आहेत. खरं तर आपल्यापैकी अनेक जण पुणे कोल्हापूर हायवेनी अनेक वेळा प्रवास करत असाल, पण एक दोन तास वेळ काढून तुम्ही हे अतिप्राचीन मंदिर बघायला नक्की जावा. आपल्याला हा कोळे नरसिंहपूरचा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा व तसेच आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.